बघा, ते स्थानिक लोक सांगतात की त्यांना देखील रस्ता सापडत नव्हता. मग यांच्या आजूबाजूला जी गुरंढोरं आहेत, जे किल्ल्यावरती आहेत, जे यांचं लहानपण मला वाटतं इथे गेलं असेल, त्यांना देखील सापडत नाही. तर आपल्यासारख्याची गोष्टच वेगळी. आणि समोर आहेत बाबा. आजला सकाळपासून पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी कोणी व्यक्ती दिसते. हवेचा तुम्हाला आवाज येतच असेल, भयंकर हवा आहे, त्याच्यामुळे आवाज देखील ऐकायला येतोय की नाही माहित नाही. नाहीतर आतापर्यंत नक्की किल्ल्यावर फिरतोय की फक्त धुक्यामध्ये फिरतोय डोंगरावरती, हाच अनुभव होता. हवा मात्र भरपूर आहे आता. नशीब आपण हवेच्या बरोबर चाललोय. हे धुक्यामुळे ना.
माझं नशीब हे निघाले होते इकडं,
तुम्ही कुठून आले?
मी नाशिकून आलो.
अच्छा अच्छा, मग तुम्ही पण किल्ला फिरायला आले. अच्छा हा. आता कसं एवढा किल्ला फिरलो ते कचरा कुठे आहे त्याच कळला, कळायला मार्ग नाही.
यांना
ते दोघं म्हटले आम्हाला माहिती आहे चला, तर त्यांच्या पाठीमागे तिथपर्यंत गेलो.
कोणी चुकलं तरी हेच येत्या वर शोधायला.
हा हा हा, धुक्यामुळं कळत नाही ना काही.
नाही नाही नाही. त्यांनी तेच किस्सा सांगितलं म्हणे, तीन पोरं रडत बसली होती मध्ये इथं, खाली गाडी लावेल राहते ना, मग ते अं,
हा.
तुम्ही कामावर नाही.
लक्ष देतो आमच्या.
बरोबर बरोबर.
रात्री आम्ही निघालो होतो नऊ वाजता वर शोधायला.
हे ना जोडीदार पाहिजे नाही तर ह्या दुकानामध्ये आहे ना काय खरं नाहीये.
अहो लासलगावचे तिघ जण अटकली होती
हा
याच महिन्यात. तर तो वरती वळणारा काय म्हणे का बुवा तीन पोरं वरती जायले ते सकाळचे आले नाही आले नाही तर मग आम्ही साडेआठ वाजता आम्हाला माहिती पडलं कामावून आल्यावर संध्याकाळचं.
हा हा, संध्याकाळचं.
मग त्याला म्हणलं अरे पोरं अटकले ती खरी बात बात आहे का? म्हणे शंभर टक्के एकशे एक. त्यांना आईची शेपटी घेतल्या.
हा,
मग मी एक जोडीदार निघालो बॅटरी घेऊन, तर ते मंदिरात होते.
अच्छा. पण ते मंदिरापाशी असं आसऱ्याला थांबले बरं झालं ना.
ते तिथं जायचे दरवाजापाशी आणि दरवाजापासून रिटर्न मंदिरापाशी जायचे, पण ते दरवाजात पोचत
हा
दरवाजा त्यांच्या लक्षात नव्हतं.
पोचत नव्हते ते. मग आम्ही गेलो, म्हणलं का रे, तो एक रडायलाच लागला, बाबा आता आम्ही तर फोटो गेला. अरे म्हणलं तुमच्याचसाठी आलो. घेऊन गेलो. मग ते अकरा साडे अकराला आमच्याच गावात गाड्या लावित होत्या.
हा
मग ते पोहोच.
एकाने दोनशे रुपये दिले
नाही, पैशाची नाही गोष्ट, पण नाही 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 पैशाची नाही गोष्ट, पण तुम्ही त्या मी म्हणतो स्वतःहून इथपर्यंत आलात, ह्या गोष्टीला महत्व आहे.
घेत नव्हतो. तो म्हणे नका हे सहकार्य नाही, इथपर्यंत आलो आम्ही, हे महत्वाचं.
का बुवा पैशामुळं नाही, त्यांना ते
नाही
तुम्ही पैशाची आशा धरली होती का? नव्हती धरली.
नाही.
म्हणजे ही जी समाजसेवा तुम्ही जे काम करताय ना हे फार मोठं आहे.
आता आम्ही जर आलो नसतो तर ते रात्री रात्रीचे पावसात पावसात असे गारठून गुरठून म्हणजे सोपं नव्हतं. त्याच्या पाहिजे कपडे नव्हते, काय नव्हतं, खायला काय नव्हतं.
बरोबर आहे ना?
त्याच्यामुळे मग आम्ही त्या सुदाव्याला आलो. मग ते सापडले, मग ते घेऊन गेलो अकरा वाजता.
तुम्ही जे काम करताय ना खरंच छान आहे. कारण तो कसं आहे माहिती आहे का, कोणाला पैसे दिले तर तो वरती येणार नाही.
अहो पंधरा ऑगस्टाला ते
इंद्राई किल्ला महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या सातमाळ सातमाळ डोंगर रांगेत असलेला एक किल्ला. हा किल्ला ट्रेकिंगसाठी एक उत्तम ठिकाण आहे. चांदवडपासून साधारणतः एक आठ किलोमीटरवरती असलेला हा किल्ला आहे. पुण्या मुंबईवरून यायचं जर म्हटलं तर नाशिक मार्गे चांदवडला येऊन आपण इंद्राईला जाऊ शकतो.
विसरल्याशिवाय चालू नका. कसं होतं, चुका चुक करण्यापेक्षा आपली विसरीत चला. का होत ना, विसरलं का माहिती डोक्याला ताप तयार होत ना.
किल्ल्यावर जाण्यासाठी तीन मार्ग आहेत. एक वडबारे, दुसरा इंद्राईपाडा आणि तिसरा राजधरवाडी. इंद्राईपाडा आणि राजधरवाडी यामध्ये असलेली अहिल्याबाई वस्ती येथनं आपण किल्ल्यावर जाणार आहोत. तसं पाहायला गेलं तर अहिल्याबाई वस्तीवरनं जाणारा हा किल्ल्यावरती सगळ्यात जवळचा मार्ग. तीनही मार्गाने किल्ल्यावरती पोहोचण्यासाठी साधारणतः दोन ते तीन तास लागतात. सुप्रभात, जय शिवराय मित्रांनो. आता वाजले साडेसात आणि आपण आहोत इंद्राई किल्ल्याच्या बेसला. ही समोर आहे अहिल्यादेवी वस्ती, समोर गाडी पार्क आहे. इथे आपण या मावशींना चहा बनवण्यासाठी सांगितलं. चहा पिल्यानंतर या समोरच्या रस्त्याने आपल्याला जायचं किल्ल्यावरती.
भाग्यश्री यावाच लागतो यावाच.
हा समोर आहे इंद्राई किल्ला. काल संध्याकाळी तळेगाववरून चालू झालेला प्रवास आपला तळेगाव, नारायणगाव, शिर्डी, मनमाड, मनमाड करून आपण चांदवडला रात्री मुक्कामी आलो होतो. एक गोष्ट मात्र नक्की आहे, आपण तळेगाववरून निघाल्यापासून आत्तापर्यंत पाऊस हा काही बंद झालेला नाही. नाही नाही, एवढा हवा आहे तर आपण ट्रेक चालू करून साधारणतः अर्धा पाऊण तास झालाय.
समोरच्या पठारावरती आपल्या याला एक अर्धा पाऊण तास लागला. हा समोर दिसतोय धुक्यात हरवलेला इंद्राईगड, इंद्राई किल्ला. हवा मात्र भरपूर आहे आणि रात्रभर पाऊस चालू आहे. म्हणजे आपण जे तळेगावरून निघालो काल संध्याकाळी सहा वाजता, मंचर नारायणगाव, नारायणगाववरनं हे आपल्या मित्रांबरोबर चांदवडपर्यंत आलो. चांदवडला मुक्काम केला. सकाळी तिथनं खाली जी वस्ती आहे अहिल्यावर, अहिल्यादेवी वस्ती, तिथे आलो. तिथे गाडी पार्क केली आणि इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला एक अर्धा पाऊण तास लागला. हवा मात्र भरपूर आहे, पाऊस चालूच आहे, पण आवाज येतोय की नाही माहीत नाही. हे समोरचं पठार दिसतंय, या पठारावरून आलोय. ह्याच्या पलीकडे खाली आपली गाडी पार्क आहे आणि आता आपल्याला जायचं पायरी मार्गाकडे. पण पायरी मार्ग काय इथून नजरेच्या टप्प्यात काय दिसत नाही आपल्याला. सर बाकी चाललेत पुढे, पाहूया कुठल्या साईडनी ह्या किल्ल्याचा पायरी मार्ग येतो. जय शिवराय मित्रांनो, साधारणतः एक तासाभराच्या ट्रेकनंतर जो हा पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गापर्यंत आपण येऊन पोचलोय. समोरची जी ही दुसरी वाट आहे या साईडने इथे खालनं आणि आपण किल्ल्याला बरोबर एक राऊंड मारून, बाले किल्ल्याला राऊंड मारून समोरच्या पायवाटेला आपण इथपर्यंत आलोय. मात्र पूर्ण धुक्यात हरवलेला इंद्राई किल्ला नाशिक जिल्ह्यामधील चांदवड तालुक्यामध्ये येतो. नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणतः एक जवळजवळ पासष्ट किल्ले येतात आणि बरीचशी लेणी देखील आहेत, मंदिर आहेत. त्याच्यामुळे नाशिक जिल्ह्याला देवदेवतांचं किंवा देवभूमी देखील म्हणतात. आणि देवादिदेव इंद्रदेव यांच्या नावाने जो किल्ला ओळखला जातो तो हा आहे इंद्राई किल्ला. तर इंद्राई किल्ला साधारण जो उत्तर दक्षिण व्यापारी मार्ग होता चांदवड, त्या मार्गावरती लक्ष ठेव लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत होता. हा इंद्राई किल्ला एक, पलीकडे जो आहे तो चांदवड किल्ला एक. हे दोन्ही किल्ले हे व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी यांचा उपयोग होत होता. हा जो पायरी मार्ग आहे साधारणतः शंभर एकशे वीस पायऱ्यांचा पायरी मार्ग आहे. समोर गेट आहे, या पायरी मार्गाने आपण आपण इथपर्यंत आलोय. मित्रांनो, पायरी मार्गाने वरती जर आलं ना, इथं आपल्याला पारशी भाषेतला शिलालेख पाहायला भेटतो. नऊ ओळीचा शिलालेख, याचं पूर्वी वाचन झालेलं आहे. आणि या वाचनामध्ये असं लिहिलं आहे की सोळाशे छत्तीस साली शहाजहान याचा सरदार तुर्रम खान अलावर्दी यांनी इथले जवळजवळ बारा किल्ले म्हणजे साधारण चांदवड, इंद्राई, कोळधर हे इथले जवळपासचे जे किल्ले आहेत, आरावळ्या जावळ्या हे किल्ले घेतले याचा उल्लेख आढळतो. आणि समोर हे गेट लागते, ह्याची कमान मात्र नाही आहे सध्या, मात्र ह्याची चौकट वगैरे पूर्ण अशी शाबूत आहे. आणि तिथून आतमध्ये जर आलं तर या दोन्ही बाजूस बांधीव देवड्या आहेत. अशा तऱ्हेने आपण किल्ल्यावरती प्रवेश करतो.
त्या काय त्या पायऱ्यांसारख्या हो, त्या काय पायऱ्याच आहेत त्या.
ठीक आहे
त्या लाईन मांडलेल्या त्या पायऱ्या जातात ना, नाही ही पायरी जाते ना, बरोबर ना?
मित्रांनो, आपण टॉपला मला वाटतं आलो असेल, कारण आता धुकं एवढं आहे, त्या धुक्यामध्ये काही कळायला मार्ग नाही आहे. मात्र हे किल्ल्याच्या वरती हे बांधकामाचे एवढे अवशेष पडलेत. त्यावेळेचा जो किल्ल्याचा इतिहास आहे सांगण्यासाठी पाहिलं, पूर्ण हे अवशेष असे आहेत. मात्र मोकळ जनावर किल्ल्यावरती भरपूर आहेत, त्याच्यामुळे येताना तुमच्या हातामध्ये काठी असणं गरजेचं आहे. पाऊस मात्र चालूच आहे. समोर बांधकामाचे अवशेष, त्याच्यासमोर हे पाण्याचं टाकं. मित्रांनो, बाकी काय आता दिसतच नाहीये. आणि कुठल्या साईडला लेणी समूह आहे ते पाहायचं म्हटलं तर सांगता येत नाही. हे टाकं मात्र बरंचसं गाडलेलं आहे. पहिलं इथे पण समोरील पाण्याचं टाकं जर पाहून पुढे जर आलं तर इथे आलं का हे समोर लेणी दिसते, पुढं बांधकाम केलेले हा बांधकाम केलेलं देखील दिसतंय. आतील बाजूस मात्र भरपूर मोठी लेणी आहे, भरपूर प्रशस्त आहे. पावसाळ्यामध्ये नाही मात्र इतर ऋतूत जर ऋतूत जर इथं आलात तर इथं मुक्कामाची सोय ही नक्की होऊ शकते. तर चला, हे धुक्यामध्ये हरवलेला इंद्राई किल्ला अजून पुढे आपल्याला काय काय दाखवतोय ते.
एवढं सुंदर आहे हा लेणी समूह, पाहिला एकदम भारी.
वरदळ नाही ना.
आता मात्र त्याच्यामध्ये पाणी आहे, ह्या लेण्यांमध्ये भरलेले आहे. दोन्ही साईडला दोन खिडकी आहेत, नाही का. पण त्यावेळेचं वैभव काय असेल या किल्ल्याचं हे सांगणारा हा लेणी समूह. मित्रांनो, हा ऐतिहासिक वारसा जो आपण आता पाहतोय लेण्यांचा, या किल्ल्याचं वैभव न बोलता ओरडून ओरडून सांगणार आहे की त्यावेळेचं या किल्ल्याचं वैभव काय असेल ते आणि किती महत्वाचा किल्ला असू शकतो, या किल्ल्यावरची वर्दळ किती असेल. ती लेणी समोर जर पाहून पुढे आलं तर या साईडला पाण्याचं टाकं आहे, आहे की नाही. हे खांब टाकं आहे, भरपूर मोठं आहे मात्र, आहे की नाही. मित्रांनो, आपण सुरुवातीला पायरी मार्गाने वरती आलो, नंतर छोट्या पायरी मार्ग लागला, त्याच्यानंतर बांधकामाचे अवशेष पाहिले, ते पाहून पुढे आल्यावरती लाईनीने जी लेणी आहेत तो लेणी समूह पाहिला, पाण्याची टाकी पाहिली आणि त्यानंतर आपण इथपर्यंत येऊन पोचतोय. हे पाहिलं समोरचं एक बांधकाम आहे सरळ लाईनमध्ये आणि ही लाईन गेली आहे सरळ बांधकामाची. आता हेच आहे बांधकाम, मी माझ्या माहितीप्रमाणे की दुसरं माहीत नाही, जे म्हणतात ना बाजारपेठ असावी ह्या किल्ल्यावरील, ती हीच आहे का नाही हे मग मात्र तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आत्तापर्यंत तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे समोरच्या साईडला एक पाण्याचा तळ आहे, त्याआधी या साईडला एक लेणी आहे. कशाची लेणी आहे? का अर्धवटच आहे? इथे एक लेणी आहे. पाण्याचं तळ मात्र हा हो भरपूर मोठं आहे या साईडला. धुक्यामुळे दिसत असेल की नाही माहीत नाही, कारण गंमत अशी आहे की खाली पाहिलं पूर्ण शेवाळ आहे. पाऊल देखील जपून चालू जपून जपून चालावं लागतंय. आणि या साईडला हे बांधीव पाण्याचं टाक आहे. बांधीव आहे नाही, बांधीव पण आहे, कोरीव पण आहे, दोन्ही पण आहे. पाहिलं समोरच्या साईडला झेंडा आहे आणि समोर आहेत बाबा. आता सकाळपासून पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी कोणी व्यक्ती दिसली आहे. हवेचा तुम्हाला आवाज येतच असेल, भयंकर हवा आहे, त्याच्यामुळे आवाज देखील ऐकायला येतोय की नाही माहित नाही. पाहूया बाबांकडनं काय आपल्याला या किल्ल्याबद्दल अजून काही माहिती जर ऐकायला भेटली त्यांच्याकडनं समजून घेऊ किल्ल्याची माहिती. आता मात्र किल्ल्याची फेरी पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. नाही नाही झाली नाही, पण पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. नाहीतर आतापर्यंत नक्की किल्ल्यावर फिरतोय की फक्त धुक्यामध्ये फिरतोय डोंगरावरती, हाच अनुभव होता. आहे का नाही? सुंदर हे शंकराचं मंदिर आहे. मित्रांनो, खाली आपण शंकराचं मंदिर पाहून जर ना त्या वरच्या बाजूस आलं ना तर या बाजूस हे मोठं तळं पाहायला भेटतं आपल्याला. तळं मात्र भरपूर मोठं आहे. त्याचं वॉटर जी स्टोअर करण्याची जी सिस्टीम आहे ही देखील आपल्याला कळते. पाहिलं, ही जी पूर्ण लाईन आहे ह्या लाईनीने पाणी तळ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. त्यासाठी पाहिलं या अलीकडे इथं छोटा कुंड आहे, हिच्यातनं हे तळ्यामध्ये पाणी जातं. पाहिलं, भरपूर मोठं आहे. समोर साईडला पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या आहेत. आणि आता मात्र तळ्याची काय भव्यता आहे ती आपल्या नजरेस पडते. समोरनं तळ्याच्या बाहेर पाणी जाण्यासाठी जागा आहे. परंतु गंमत अशी झाली आहे की आपण आलोय कुठल्या बाजूनी आणि चाललोय कुठल्या बाजूला हे कळायला मार्ग नाही आहे. त्याच्यामुळे सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आहे की आपण आता परतीचा मार्ग पकडायचा आहे, कारण अजून जवळजवळ निम्मा किल्ला पुढे फिरायचा राहिला आहे. परंतु आपण आता ह्या धुक्यामध्ये हरवण्यापेक्षा किंवा फिरत राहण्यापेक्षा आपण आता परतीचा आपला प्रवास चालू करतोय. पण जे पाहिलं, जे अनुभवलं ते भरपूर सुंदर आहे. पाहिलं, आत्ता देखील पाहिलं तळ्याच्या पलीकडला भाग आपल्याला दिसत नाही. आज देखील इतिहासाची साक्ष देत हे दगडी चिरे उभे आहेत. पाहिलं त्यावेळेस किती मोठं वैभव असेल. समोर आपण राजवाड्याच्या अवशेष पाहून जर आलो ना परत पुढे परतीच्या मार्गावरती इथे हा तलाव लागतो. हा तलाव देखील काढलेला आहे किंवा टाका देखील असू शकतो, कारण या साईडने तर कोरीव आहे, काढलेलं आहे. चला अजून काय आपल्याला जर परतीच्या प्रवासामध्ये पाहायला जर भेटलं तर आपण नक्कीच पाहणार आहोत. लोक फक्त हायवेनेच पळतात, हायवेनेच पळतात पुढे पुढे. एवढी हवा आहे, हवा मात्र भरपूर आहे. आता नशीब आपण हवेच्या बरोबर चाललोय. मित्रांनो, हा एक माणूस होतो, पुढचा एक मुलगा, हे आपल्याला आता अर्ध्या वाटेमध्ये भेटलेत. त्याच्यामुळे इथून पुढे आपला परतीचा प्रवास हा मला नाही वाटत चुकण्यासारखा होईल. आता धुकं आणि हवा एवढी आहे की बोलताना आवाज देखील येत नाहीये. आणि सगळे आता पाहूया, हे म्हणतात इथे कचेरी आहे कुठे.
कचेरी पाहण्यासाठी आपण चाललोय आता. बघा, ते स्थानिक लोक सांगतात की त्यांना देखील रस्ता सापडत नव्हता. मग यांच्या आजूबाजूला जी गुरंढोरं आहेत, जी किल्ल्यावरती आहेत, जे यांचं लहानपण मला वाटतं इथे गेलं असेल, त्यांना देखील सापडत नाही. तर आपल्यासारख्याची गोष्टच वेगळी.
ते तर बळजबरीने पैसे देत, मी पैशासाठी नाहीच येत ना, हे सहकार्य.
नाही नाही, तसं तुम्ही एखाद्या बरोबर आलात ना तर तुम्ही हक्काने पैसे घ्या, तो तो विषय नाही. पण तुम्हाला माहीत नसताना बाई तिसऱ्या माणसामुळे कळतंय वरती तीन पोरं गेले, ती अडकली आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्ही स्वतःहून वरती येत आहे, ही मोठी गोष्ट आहे.
हां हो बरोबर. पण ते जर आम्ही आज पांडुरंग पवार
तुमचं नाव काय? पांडुरंग पवार. चला यांचा एक आपण नंबर घेऊ पुढे गेल्यावरती कचेरीमध्ये. मित्रांनो, ही आहे कचेरी,
त्यांच्या लक्षातच नाही आलं, इथंच कुठं तरी, इथंच कुठं तरी असं म्हटलं
पाहिलं किल्ल्यावरची ही कचेरी आहे, कचेरीची जागा, कच हा ही कचेरीची जागाच ना, पूर्ण लाईनीने आहेत.
तिकडे पुढे ती पुढे होईल. चला ना पुढं, चला ना, काढे कचेरी वाटतं. चला पुढं, चला पुढं चला.
खोल आहे मला वाटतं याच्यात त्यात पाणी असतंय का खाली?
हो, हे वरचं पाणी
हा
हे म्हणजे राहण्यासाठी, वर चढण्यासाठी हे पहिले.
हा हा
आता
त्याच्यावरती पण जागा आहे ना?
इथं राहण्यासाठी ना नाही, वरती नाही जागा.
हा वरती नाही ना?
हे फक्त घर बांधलेले पहिले, ब पहिले काळातले.
अच्छा, हा जुन्या काळातले.
हम्म हा आता हे एक आहे.
ही तर भरपूर खोल आहे.
आता ही खोल म्हणजे तुम्हाला सांगणार, हे पूर्ण पाणी आहे खाली. सात परस म्हणता याला, सात परस आहे
हा पाणी सात परस,
म्हणजे एकोणपन्नास फूट आहे.
आई शपथ,
सात परस खोली ना याला.
एकोणपन्नास फूट.
साती साती एक सात पर, हा बरोबर, सात फुटाचा एक परस
म्हणजे पाण्यासाठी काय फक्त.
नाही, हे पहिले तुरुंग कचेरी म्हणजे कचेरीत याच्यात चोर सोडले, फक्त जेव्हा त्यांना काढायचं तेव्हाच काढायचं, खालीच राहणार.
अच्छा, खाली तो बरं खालीच का? बापरे,
याला तुरुंग कचेरी कैदी
म्हणजे कैदी लोक. अच्छा,
राजकाही.
त्यांना मग ह्या ठिकाणी सोडलं जायचं.
डांबीत केले जातो.
बरं, एक काम करा, तुमचा नंबर सांगा फक्त एकदा आता.
नंबर ब्याण्णव सव्वीस ब्याण्णव सव्वीस चौवेचाळीस शहाण्णव बहात्तर.
हां, नाव?
पांडुरंग पवार,
तर मित्रांनो, हे कुठलं गाव आपलं?
वडबारा.
हा, वडबारे गावचे आहेत. तुम्हाला जर कधी इंद्राई किल्ल्याला जर यायचं असेल तर हा नंबर आहे यांचा. हे तुम्हाला आहे ना नक्कीच किल्ल्यावरती घेऊन येतील आणि परत घेऊन जातील, कारण या किल्ल्यावरती एकट्या दुकट्याचं येणं सोपं नाही आहे, हे त्यांनी सांगितलेलंच आहे, कारण धोकं एवढं आहे.
सोपं नाही.
आज आम्ही पाच जण होतो, निम्म्याला जास्त किल्ला जवळजवळ आम्ही फिरलो आम्ही आता. तिथपासून ही कचेरी आमची राहिली होती, पण हे रस्त्यामध्ये भेटले, कारण आम्हाला देखील ह्या धुक्यामध्ये ना रस्ता सापडत नव्हता. आम्ही परतीच्या मार्गाला लागलो होतो, परंतु हां आम्ही आलो इथपर्यंत परत पुन्हा. चला, शेवटचा ठिकाण पाहिले आता आम्ही.
हो हो चालेल, निघणार.
आता आम्ही इथून पुढे निघणार.
जा सरळ जा तुम्ही.
तुम्ही भेटला तिथे, हा धन्यवाद.
Thank you.
आता पुन्हा आले ह्या मार्गाने जाणार.
हो चालेल चालेल. अडचण आली तर फोन करा, तुम्हाला काही अडचण नाही.
हो हो, आता नंबर आहे तुमचा.
आता आम्ही चाललो महाराजांच्या सेवेसाठी.
चला चला. मित्रांनो, आता मात्र आपला किल्ला फिरून जवळजवळ पूर्ण झाला. जेवढा झाला तेवढा भरपूर झाला. हवा मात्र एवढी आहे की हिशोबाच्या बाहेर आहे. धुकं देखील एवढंच आहे. आणि आता आपण पोचलोय फायनली. जो ज्या पायरी मार्गाने आपण वरती आलो होतो तो पायरी मार्ग हा इथे समोर आहे. मित्रांनो, आपण जो पायरी हो समोरचा पायरी मार्ग आहे, त्या पायरी मार्गाने खाली उतरून आलो ना, सुरुवातीस आपण ही गोष्ट आपल्याला पाहायला नव्हती भेटली, ते धुक्यामुळे पाहायला नव्हतं भेटलं, ती गोष्ट इथे आहे. आणि ह्या किल्ल्यावरचं हे अजब स्थापत्यकलेचा एक नमुना पाहिला. मग तो किती खोल असेल आणि किती आतमध्ये असेल याची काही गंताच नाही. आणि इथून बाहेर दिसणारा सातमाळ्यातील हा पर्वत आहे का नाही. चला, आता आपला हा किल्ला एक्सप्लोर करून जवळजवळ पूर्ण झाला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जर पाहिला असेल तर आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच एका नवीन सफरीवरती.